शारदीय नवरात्र उत्सवानिमित्त सर्वांना मंगलमय शुभेच्छा. शुभेच्छुक रोहिदास जनार्दन मोरे, माजी शहर प्रमुख नेरळ, प्रथमेश रोहिदास मोरे, सदस्य नेरळ ग्रामपंचायत तथा युवा सेना कर्जत तालुका अधिकारी. नेरळ ग्रामपंचायत हद्दीतील पायरमाळ विभागात नव्यानं बांधण्यात आलेल्या सिमेंट कॉन्क्रीट रस्त्यावर आता नितीन सावंत यांच्या माध्यमातून गतिरोधक बसवण्यात आलेत. या रस्त्यावर वाहन चालक भरधाव वेगानं वाहन चालवित असल्यानं अपघाताची भीती निर्माण झाली होती. याबाबत येथील ठाकरे शिवसेनेच्या रणरागिणी महिला वर्गानं तसंच ग्रामस्थांनी रस्त्यावर गतिरोधक बसवण्यासाठी स्थानिक प्रशासन आणि लोकप्रतिनिधी यांना विनंती केली होती. मात्र याकडे नेत्यांचं होत असलेलं दुर्लक्ष आणि अपघाताची वाढलेली भीती यामुळे आता नितीन सावंत हेच मदतीला धावून आलेत. नेरळ ग्रामपंचायत हद्दीत अनेक ठिकाणी अंतर्गत नवीन रस्त्यांची बांधणी करण्यात आली आहे, परंतु या रस्त्यावर गतिरोधक नसल्यानं अशा नवीन सुव्यवस्थित रस्त्यांवर मोटरसायकल चालक आणि वाहनधारकांची हिरोगिरी देखील वाढलेली दिसत होती. रस्त्यावर अतिवेगात वाहन चालवणं, मोटरसायकलवर स्टंट करणं यांसारखे प्रकार वाढलेले दिसत होते. यामुळे रस्त्यावर चालणाऱ्या नागरिकांना भीती वाटू लागली होती. असाच प्रकार नेरळ ग्रामपंचायत हद्दीतील पायरमाळ विभागातून समोर आला होता. कर्जत कल्याण राज्यमार्गापासून पायरमाळ ते आदिवासी टपालवाडी या नागरी वस्तीपर्यंत हा जोडलेला रस्ता सरळ सुव्यवस्थित असल्यानं येथे मोटरसायकल चालकांची आणि त्यावर बसून हिरोगिरी करणाऱ्यांचे चांगलेच फावले होते. गावातला रस्ता असल्यानं अशा रहदारीच्या ठिकाणी लहान मुलं रस्त्यावर खेळत असताना रस्त्यावरून भरधाव वेगानं चालणाऱ्या वाहन चालकांची भीती या रहिवाशांच्या मनात बसली होती. वाहनाचा धक्का लागल्यास अपघात घडून मोठा अनर्थ घडण्याची शक्यता वर्तवण्यात येत होती. वृद्ध व्यक्ती, लहान मुलांच्या जीवाला देखील धोका निर्माण झाल्यानंच रस्त्यावर गतिरोधक बसवण्यात यावे ही स्थानिकांमधून मागणी लावून धरली जात होती. शिवसेना ठाकरे महिला गटाच्या रणरागिणी तथा विभाग प्रमुख रश्मिका शेलार यांनी यासाठी पाठपुरावा घेतला, परंतु याकडे स्थानिक प्रशासन आणि लोकप्रतिनिधी अपघाताची वाट पाहतायत का म्हणून शेलार यांनी शिवसेना उपजिल्हा प्रमुख नितीन सावंत यांच्याकडे व्यथा मांडून समस्या सोडवण्यासाठी पुढाकार घेतला. अखेर नितीन सावंत यांनी स्वखर्चानं या रस्त्यावर ठिकठिकाणी रबरी गतिरोधक बसवून स्थानिक नागरिकांना दिलासा दिला. सध्या या परिसरात वाहनांच्या अतिवेगाला ब्रेक लागलाय, त्यामुळे अपघाताची भीती देखील कमी झाल्यानं रहिवाशांनी रश्मिका शेलार आणि शिवसेना नेते नितीन सावंत यांचे आभार मानलेत. यावेळी शिवसेनेचे नेरळ जिल्हा प्रमुख अल्पेश मनवे, दीपक मोरे, महिला सुजाता मोहिते याही उपस्थित होत्या.
हॅलो, मी भरत मीना बोलतोय गणेशनगर पायरमालवरून. आपल्या इथं जे स्पीड ब्रेकरचं काम बरेच वर्षानंतर थांबला होता, ते आम्ही रश्मिकाताई यांना सांगितलं होतं का ते जरा काहीतरी करा म्हणून, तर त्यांनी नितीनदादा सावंत यांना सांगून लवकरात लवकर कामं करून घेतले. तर नितीनदादांना आमच्याकडून सगळ्यांकडून खूप खूप धन्यवाद. नितीन दादा, आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ.
मी नीता बोरगावकर, पारमाळमध्ये राहते. नितीनदादा सावंत यांच्या सहकार्यामुळे जे मला एरियामध्ये जे स्पीड ब्रेकर लावले गेले आहेत, त्यामुळे आम्हाला भरपूर सुविधा झाली आहे. लहान मुलं इथे चौकात खेळतात आणि गाड्या फुल स्पीडमध्ये येतात, त्यामुळे धोका निर्माण होण्याची शक्यता असते. स्पीड ब्रेकर लावल्यामुळे नितीनदादा यांना सा नितीनदादा सावंत यांना आमच्याकडून खूप खूप धन्यवाद.
स्पीड ब्रेकर टाकून काका तुम्हाला कसं वाटलं?
अहो, चांगलं वाटलं खरोखर. नवीन पिढी आहे ना, भरपूर गाड्या स्पीडला जात होत्या म्हणून चांगलं वाटलं. चांगलं काम केलंय, चांगलंच केलंय, एकदम उत्तम केलं असं.
Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, नेरळ.
स्वप्न साऱ्यांचे, स्वप्न घराचे पूर्ण करणार आर्श रेसिडेन्सी. नेरळ रेल्वे स्टेशन पासून हाकेच्या अंतरावर सुरू असलेला गृहप्रकल्प. दर्जेदार बांधकाम, अत्याधुनिक सुविधा, उत्तम कनेक्टिव्हिटी, निसर्गाच्या कुशीत पर्यावरणपूरक गृहप्रकल्प म्हणजे आर्श रेसिडेन्सी. आपले स्वप्न साकारण्यासाठी आजच घर बुक करा आर्श रेसिडेन्सी नेरळमध्ये. अधिक माहिती आणि बुकिंगसाठी संपर्क नऊ एक सहा सात एक एक दोन पाच एक एक.